आज मिरज मणेर कॉम्प्लेक्स येथे रहमान फाउंडेशन सांगली व शाही ईदगाह कमिटी मिरज यांच्या वतीनं मतदान कार्ड नोंदणी व दुरुस्ती शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 350 जणांनी दुरुस्ती व नवीन नोंदणीचा लाभ घेतला. यावेळी बोलताना रहमान फाउंडेशनचे सदस्यांनी म्हटले की, गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी काही जणांचे नाव गहाळ झाले आहेत, तर काहींच्या नावात बदल झालेले आहेत. पब्लिक अवेअरनेस म्हणून शिबिर राबवतोय. गेल्या 4 महिन्यापासून असे शिबिर विविध भागात राबवत आहोत. तसेच येत्या शुक्रवारी 19 जुलै 2024 रोजी मंगल टॉकीज येथे शिबिराचं आयोजन केलं आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे शाही ईदगाह कमिटी व रहमान फाउंडेशन सांगली यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी शकील पिरजादे, मेहबूब मणेर, जाहीर शेख, जाहीर मुजावर, मकसूद भादी, इम्रान अत्तार, मोशीन शेख, फारुख ढालाईत, इक्बाल बागवान, अजिम मकानदार, अन्सार कच्ची, इब्राहिम बागवान, एजाज सय्यद, मुस्ताक पठाण, कामिल बागवान सह रहमान फाउंडेशन सांगलीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
मी सांगली जिल्ह्यातून रहमान फाउंडेशन सांगली आणि शाही ईदगाह कमिटी मिरज यांच्यातर्फे मतदान नोंदणी आणि मतदान दुरुस्ती हा शिबिर राबवण्यात आलेला आहे मिरजमध्ये. आणि हे आम्ही का राबवतो, तर मागच्या वेळी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम्हाला ही जाणीव झाली की बऱ्याच जणांचे मतदान यादीतून नावं हटवलेली आहेत किंवा त्यांची नावं सापडत नाही आहेत आणि बरेचसे त्यांच्या नावामध्ये करेक्शन आहे, जन्मतारीखमध्ये करेक्शन आहे. तर हे एक पब्लिक अवेअरनेस म्हणून आम्ही हा शिबिर राबवतो आहे. आणि याच्यामध्ये शाही ईदगाह कमिटी मिरज आणि रहमान फाउंडेशन यांनी गेल्या 2-3 महिन्यापासून हे शिबिर सांगली आणि मिरज वेगवेगळ्या एरियामध्ये हे राबवण्यात आलेलं आहे.
आत्तापर्यंत किती जणांचे नाव नोंदवला तुम्ही?
लोकसभेच्या वेळी रहमान फाउंडेशनतर्फे कमीत कमी 4,500 नवीन मतदार नोंदवण्यात आले आणि यावेळी आता आम्ही जस्ट एक 2 महिन्यापासून सुरू केलेलं आहे. काउंट अजून डिफाईन झालेलं नाही.
फेस कॅम्प आता पुढं 19 जुलै 2024 रोजी मंगलटाकीजवळ आपण मतदान नोंदणी त्याचबरोबर मतदान दुरुस्तीचं कॅम्प पुढं चालू ठेवणार आहे. तर मिरजकर नागरिकांना मी आवाहन करतो की आपले जे कार्डमध्ये दुरुस्ती असतील अथवा नवीन नाव नोंदायचं असतील तर तुम्ही त्या तारखेला सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत हे कॅम्प उपलब्ध होणार आहे. तर दोन सर्वांनी त्याचा उपभोग घ्यावा.
अस्सलाम. आज मिरजमध्ये रहमान फाउंडेशन, हयात फाउंडेशन आणि ईदगाह कमिटी यांच्यातर्फे मोफत मतदार दुरुस्ती शिबिर राबवण्यात आलेलं आहे. तर ज्या कोणीही व्यक्तींच्या वोटिंग कार्डवरती काही चुकीचे नाव वगैरे असतील किंवा डेट ऑफ बर्थ काही चुकीचे असतील तर त्यांनी इथे येऊन आपापले कलेक्शन करून घ्यावे. मी हयात फाउंडेशनच्या वतीने
आपल्याला विनंती करतो.
आपल्यांना आवाहन करत आहे.
Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.